निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सध्याची सगळ्यात मोठी बातमी, अंकिता वालावलकर आणि वर्षा उसगावकर यांनी बिग बॉसच्या घरातून निरोप घेतलेला आहे. जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर ह्या दोघी घरातून बाहेर पडणार होत्या हे वोटिंगनुसार दिसत होतं. मात्र बिग बॉसने अंकिता वालावलकरला घराच्या बाहेर काढून एक मोठा अनफेअर डिसिजन घेतलेला आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्ग पूर्णपणे नाराज आहे. निक्की तांबोळीला ट्रॉफी देऊन टाका, हा गेम तिच्यासाठीच बनवला आहे का? हा गेम बिग बॉसचा निक्की तांबोळीचा बिग बॉस आहे का? असे प्रश्न देखील सोशल मीडियावरून प्रेक्षक विचारत आहेत. त्यामुळे अंकिता वालावलकर इविक्ट झाल्यामुळे बिग बॉसवर प्रचंड नाराज प्रेक्षक वर्ग आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हा डिसिजन आवडला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for the watching.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.